लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांच्या संकल्पनेतून कैलासवासी महादेव आवताडे प्रतिष्ठान मंगळवेढा यांच्या वतीने पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील इयत्ता 10वी आणि 12वीमध्ये घवघवीत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आणि मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले होते. पंढरपूर येथील श्रेयस पॅलेस येथे आयोजित केलेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रसिद्ध वक्ते आणि माजी सनदी अधिकारी इंद्रजित देशमुख हे होते, तर बक्षीस वितरण आमदार समाधान आवताडे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी मंचावर उपविभागीय अधिकारी सचिन इथापे, तहसीलदार सचिन लंगोटे, पंढरपूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी प्रशांत जाधव, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके, गटविकास अधिकारी सुशील संसारे व गटविकास अधिकारी मारुती लिगाडे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात 10वी आणि 12वीमध्ये यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा स्कूल बॅग आणि सन्मानचिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तर सध्याच्या सोशल मीडियाच्या जमान्यात विद्यार्थ्यांनी आपले कला कौशल्य ओळखून आपले करिअर घडवावे, पालकांनी विद्यार्थ्यांना त्यांच्या कौशल्याप्रमाणे विकसित होऊ द्यावे, असे मार्गदर्शन आपल्या अध्यक्षीय भाषणातून इंद्रजित देशमुख यांनी केले. आपल्या ग्रामीण भागात देखील अनेक गुणवान विद्यार्थी आहेत. त्यांना योग्य संधी मिळाल्यास ते विविध क्षेत्रात मोठे यश संपादन करू शकतात. त्यामुळे त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकणे आपले कर्तव्य आहे. यासाठी हा कार्यक्रम आयोजित केल्याचे आमदार समाधान आवताडे यांनी शिवशाही न्यूजला बोलताना सांगितले.
पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातील 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांनी जे घवघवीत यश मिळवलं, त्यांचं सर्वांचं मनापासून अभिनंदन आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीस मनापासून शुभेच्छा. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं पंढरपूर आणि मंगळवेढा दोन्ही तालुक्यामध्ये 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांनी विशेष गुणगौरव केला, त्यांचा या ठिकाणी या निमित्तानं आज सत्कार होतोय. आज या ठिकाणी सर्वांनी कैलासवासी महादेवरावांना आवताडे प्रतिष्ठान यांच्या प्रतिष्ठानने आज या ठिकाणी दोन्ही तालुक्यामध्ये हा उपक्रम केला. 10वी आणि 12वीच्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आज या निमित्तानं साजरी झाला.